Punekar माझामध्ये आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वा- स्वागत करतो. आज खडकी या भागामध्ये आज अ, हमदर्दच्या वतीने या ठिकाणी ज्या बालकांचे या ठिकाणी म्हणजे शाळेतील विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी या सर्वांचं या ठिकाणी आज अ, सन्मान करण्यात आलेला आहे. अ, सर, आज या ठिकाणी आपण रिटायर्ड ए सी पी म्हणून आपण आहात आणि आपण फार पूर्वीपासून खडकी परिसर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं नाव भरपूर आहे. विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना आपण काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल?
हे ॲक्च्युली भारताचं भविष्य आहे. जे लोक अभ्यासामध्ये चांगले मार्क मिळवतात, चांगलं काम करतात, या लोकांना बज्म हमदर्द लायब्ररीतर्फे जो सत्कार करण्यात आला तो खरंच प्रशंसनीय आहे. आणि अशा कामामध्ये पुढाकार घेऊन समाजसेवा करणं याबद्दल मी हमदर्द यांना शुभेच्छा देतो.
अ, सर, आपण आपल्या कारकिर्दीमध्ये बरेचसे अशा काही कामगिरी केलीत, तर त्यातली एखादी कामगिरी या माझे माझ्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
कामगिरी बरीच आहे, एकच कामगिरी सांगणं योग्य होणार नाही. जसं एखाद्या आईला किंवा वडिलांना सर्व मुलं सारखी असतात, तसं प्रत्येक कामगिरी हे माझ्याकरता खूपच चांगली आहे. पोलीस खात्यामध्ये राहून समाजसेवा करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं आहे असं गृहीत धरून जर प्रत्येकाने जर काम केलं तर समाज हा सुजलाम सुफलाम होण्यास वेळ लागणार नाही.
डॉक्टर विजय ढोबळे आपल्यासमोर आहेत. अ, सर, अ, आपण आत्ताच जसं आपली माहिती सांगितली, अ, परंतु मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या दुर्गम भागातून आपण आलात त्या दुर्गम भागातील अ, विद्यार्थ्यांसाठी किंवा अ, अडीअडचणी असल्या त्यांच्यासाठी आपण काय करायची इच्छा आहे?
त्यांच्यासाठी म्हणजे मला एकच मुलांना, आईवडिलांना सांगायचं की बाबा, कोणत्याही व्यक्ती जर स्टुडंट असेल तर त्यांना चांगलं मार्गदर्शन करा आणि मार्गदर्शन बरोबर तुमचे आचार विचार व्यवहार पण चांगला ठेवा. मुलं नक्की, कोणताही मुल मुलगा किंवा मुलगी अशी बुद्धू नसते, I Q सगळ्यांचंच नॉर्मल असतं, ॲव्हरेज असतं. पण जर तुम्ही त्यांना खूप घडवलं, तुम्ही जसं मार्गदर्शन कराल तशी ती मुलं होतात. ॲक्च्युली मला सांगायचं म्हणजे प्रेग्नन्सीपासून जर त्या बाळाची जशी जशी वाढ होत असते तशी तशीच मुलांची घडण आणि मुलांचं ऐकणं आणि मुलांचं बोलणं त्या शरीरामध्ये क्रोमोझोमलच्या मार्फत चालू असतं. ते सगळ्या गोष्टी आईवडिलांच्या ऐकतात. जी आईवडिलांची गुण आहेत तीच मुलापर्यंत पोहोचतात. मुलांना तुम्ही चांगलं मार्गदर्शन केलं ना तर सगळ्या गोष्टी साध्य होतात आणि त्या गोष्टीबद्दल अशी काहीही शंका नाही आहे की त्यांना जर तुम्ही योग्य वेळी योग्य मार्गदर्शन, योग्य व्यवहार, योग्य कार्य केलं तर सगळीच मुलं अगदी व्यवस्थित होतील.
आपल्यासमोर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सा- सादिबाशी येते. अ, सर, आपण अ, कोंढवा विभागामध्ये आपण एक कार्यरत आहात, अ, काय सांगाल या विद्यार्थ्यांसाठी?
क्या ये हमदर्द को मैं शुक्रिया गुजार हूँ, क्या ये बहुत अच्छा काम कर रहे हैं, क्या बच्चों को मोटिवेशन कर रहे हैं, तो यही बच्चे आगे जाके देश का भविष्य बदल सकते हैं।
और मैं शुक्रिया करना चाहूँगा क्योंकि इनने हमको बुलाया.
आपल्या समेत या ठिकाणी सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या नसीम शेख ताई या ठिकाणी आपले अ, मॅडम, आत्ता आपण मगाशी विद्यार्थ्यांना फार अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. अ, आणखीन क- काय सांगावं असं वाटतं की जेणेकरून या मुलांच्या याच्यामध्ये प्रगती होईल?
अ, मैं बस यही चाहूँगी कि जो बच्चे हैं वो अपने वीकनेसेस को पहचानें, अपनी जो स्ट्रेंथ है उसको और स्ट्रॉन्ग बनाएं और जो अपने वीकनेसेस है उस पर काम करें. बट वीकनेसेस पे काम करने के लिए जो भी सोर्सेज लगेंगे, फिर चाहे वो करियर काउंसलिंग हो या फिर किसी तरह का हेल्प हो, चाहे फैमिली से सपोर्ट हो या किसी से भी सपोर्ट हो, वो किस तरह से लेके आगे चल सकेंगे वो उसके ऊपर काम करें. और जिसमें आपका इंटरेस्ट है वही फील्ड चूज़ करें, चाहे साइंस हो, आर्ट्स हो या कॉमर्स हो, जिसमें इंटरेस्ट है वही फील्ड लेके अपना करियर आगे बढ़ाएं.
आपल्या समेत अ, जमीर भाई शेख आहे या ठिकाणी आहेत. बज्म हमदर्दच्या वतीने हा जो कार्यक्रम घेण्यात आला, अ, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अ, म्हणजे अतिशय चांगले मार्क घेऊन ते पुढे गेलेले आहेत. त्यांच्यासाठी आन- आपल्याला आणखीन काय करता येईल?
खरी गोष्ट आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की ॲम्युनिशन फॅक्टरी हे खूप जुनी फॅक्टरी आहे आणि या फॅक्टरीमुळं हे खडकी व वसलं गेलेलं आहे आणि त्याच्या ॲम्युनिशन फॅक्टरीमुळंच इथं कॅन्टोन्मेंटची निर्मिती झालेली आहे. कॅन्टोन्मेंट आहे म्हणून इथं काय जास्त तुम्हाला बिल्डिंग वगैरे दिसणार नाही, बिल्डर वगैरे दिसणार नाही. जे पण आहे खूप गरीब लोक आहे इथं राहणारे, ज्यांची म्हणजे घर घ्यायची ऐपत नाही असे लोक राहतात. आणि इथं ते लोक जे झोपडपट्टीत राहतात असे मुलांना किंवा मुलींना जे खरंखरंच म्हणजे हमदर्द जे का आज जे कार्य करते, मी खरंखरंच माझ्या मनापासनं त्यांना मी सलाम करतो. कारण ज्यांच्याकडं पैसा आहे, ज्यांना मोठे मोठे अमाऊंट आहे डोनेशन देण्यासाठी, ते सह सहजरित्या डॉक्टर बनतात, इंजिनियर बनतात. पण हे जे खालच्या तबक्याचे लोक आहे, ज्यांची ऐपत नाही, ज्यांना फीस भरायचे पण पैसे नसतात, असे लोकांना असे लोकांना हे हमदर्दवाले मदत करतायत. हे जे कार्य आहे सगळ्यात महान कार्य आहे.
खडकी भागामध्ये आज या ठिकाणी या गाडी अड्डे यासारख्या भागामध्ये आज या ठिकाणी अ, कर्नाळकर साहेब अ, एक हमदर्दच्या माध्यमातून अ, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याकरिता अतिशय गेली बेचाळीस म्हणजे जवळजवळ बेचाळीसपासून याची स्थापना झालेली आहे आणि त्यापासून ते आज या ठिकाणी म्हणजे चोपन्नावं वर्ष त्यांचं चालू आहे आणि या चोपन्न वर्षामध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी अ, सुशिक्षित करण्याचं काम केलेलं आहे. अ, तर ही प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली आणि म्हणजे याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश काय तुमचा?
हे ही प्रेरणा ज्या लोकांनी एकोणीसशे बेचाळीस साली ही संस्था स्थापन केली, या त्या ह्या प्रेरणा तिथूनच भेटली आहे. आणि मी आता सध्या चार वर्ष झालो या संस्थेचा अध्यक्ष मला लाभलं आहे आणि मी फार धन्यवान आहे की मला अशा संस्थेची सेवा करायची वेळ संधी मिळाली. पण या संस्थेचा मेन उद्देश आहे की लोकांना शिक्षणाचं काय महत्त्व आहे हे समजून द्यायचं. आणि ही संस्था काही शाळा वगैरे चालवत नाही. ही संस्था फक्त जे डिफिकल्ट रस्त्यावरून चालून गरिबीतल्या ह्याच्यातून माध्यमातून जे शिक्षण घेत आहेत, फेल नाही होत पण सेकंड क्लासनी पास होतात, थर्ड क्लासनी पास होतात, असे विद्यार्थ्यांना आम्ही जास्त प्रोत्साहन करतो. जसं जसं आम्ही काम करत गेलं, लोक आमच्याशी जुळत गेले, लोकांनी म्हणले की आमच्यातर्फे विद्यार्थ्यांना हे द्या, तर आम्ही तेच कॅश पैसे ब भले आमच्या हमदर्दच्या माध्यमातून जातात पण त्यांच्या नावानेच आम्ही ते. आता आमच्याकडे मागच्या वर्षीपासून विजय दत्ता स्कॉलरशिप आहे, या वर्षी आम्हाला ॲडिशनल स्कॉलरशिप भेटली, सय्यद स्कॉलरशिप, असे तीन चार स्कॉलरशिप आहेत आमचे. पण या वेळेला स्कॉलरशिपचं तसं आम्हाला जे आमचा क्रायटेरिया असा आहे की थर्ड क्लासनी पास झाला पण अनफेवरेबल कंडिशनमध्ये तो पास होतो आहे, म्हणून त्याला स्कॉलरशिप द्यायची, म्हणून त्याला पैसे द्यायचे, म्हणजे ते पैसे त्याच्या पुढच्या शिक्षणाला उपयोगी होईल.
हमदर्दच्या इतिहासामध्ये असा कोणता एक एखादे दोन तुम्ही तुम्ही उदाहरण विद्यार्थ्यांची की ते आता उच्च टॉप पदावरती गेलेले आहेत?
एक रेवती परदेशी एक कोळी समाजाची होती आणि ती स्वतः रस्त्यावर मासे विकायची.
माझे क्लासमेट.
तर ती आमच्या प्रोत्साहन कार्यक्रमच म्हणू आम्ही याला, आमचे जे हमदर्दचा कार्यक्रम आहे त्यांनी पण इथं प्राईज घेत घेत त्याच्यात एवढा त्याच्यात म्हणजे त्याला हुरूप आला की ती आज I S officer झाली, पनवेलमध्ये आता सध्या ती पोस्टिंग आहे आणि आता ती आणखीन वर जाईल असा आमची प्रार्थना आहे त्याच्यासाठी.
आज या हमदर्दच्या वतीनं तुम्हाला तुमचा जो सन्मान झालेला आहे, काय वाटतं आणि हमदर्दच्या बद्दल काय बोलाल?
बहुत अच्छा लगता है जब कोई you know अपना जान कर लाइक आपको एनकरेज करने के लिए रहता है. सो, मैं पहले तो मास्टर्स कर रही हूँ साइकोलॉजी में. So as a part of my syllabus I know कि सपोर्ट कितना इंपॉर्टेंट रहता है, तो मुझे हमदर्द से हमेशा वो सपोर्ट मिला है कि कोई है कि जो मेरे एफर्ट्स एक्सटर्नली ऐसे देख कर समझ रहा है कि इतना एफर्ट्स ले रही हूँ, एंड then उसको एनकरेज कर रहा है, सपोर्ट कर रहा है, ऐसे प्राइस वगैरह देख के it is it feels very nice you know someone who is there to encourage you from outside.
आगे क्या बनना चाहती हो?
So अभी मैं मास्टर्स परस्यू कर रही हूँ साइकोलॉजी में. So definitely I want to open my own counselling practices, have my own counselling practices. और अभी मैं uh, आगे काउंसलिंग साइकोलॉजिस्ट बनने का मेरा एम है.
Yusra Kudsi, standard tenth pass out with ninety-one point eight zero percent, and now currently I am doing NEET classes. I will be provi- I will be applying for medical. Two years course is NEET and eleventh is like finishing.
बोलता बोलता आपण एक खंत व्यक्त केली की आपण जी फेलोशिप देत आहे किंवा स्कॉलरशिप जे देत आहे आणि जे सन्मान करताय, तर आत्तापर्यंत त्याच्यामध्ये अ, इतर जातीचे देखील त्यांचा समावेश होता, यावेळेस मात्र आलं नाही. काय त्याचं कारण काय असून तुम्हाला काय वाटतं केलं केलं की जेणेकरून ते येतील?
यावर्षी पहिल्यांदा, या चौपन्न वर्षात पहिल्यांदा एक पण नॉन मुस्लिम विद्यार्थ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन केलं नाही. ही फार मोठी खंत आहे. याच्यासाठी ह्या लोकांनी आपले डोले उघडायला पाहिजे. आपले जी काही अफवा पसरते त्या अफवावर हे नाही. आता आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचं दौर आहे. कोण कुठे पण कुणाचं पॅचिंग करतात, कुणाचा पण आवाज. आता मशीन एवढी ॲडव्हान्स झाली आहे की माझा आवाज कोण दुसरा पण बोलू शकतो. आम्ही आमचा म्हणजे आम्ही आमचं जे अनाऊन्समेंट आहे, आम्ही आमचं अनाऊन्समेंट करतच राहणार, कारण ओपन फॉर ऑल. आणि असं नाही का आम्ही not only we are doing this, आम्ही याच्या व्यतिरिक्त आम्ही करिअर गायडन्स आमच्या संस्थेमध्ये चालतो. सर्व जातीचे लोक येतात, आत्ता पण येतात. पण हे पहिल्यांदा असं झालं आहे की कुठलंही रजिस्ट्रेशन अदर देन मुस्लिमचं झालं नाही. तर ह्याचं कारण हे जे पॉलिटिकल सिच्युएशन चेंज झाली आहे, लोकांची मनं दूषित करून टाकले, त्याच्यामुळेच ह्याचं आउटपुट आहे.
काय सांगाल, आज या ठिकाणी बज्मे हमदर्दने गेली चोपन्न वर्षे या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सत्कार करतायत, तर काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम मी हमदर्द या संस्थेला आम्ही शुभेच्छा देतो की आज मी आंबेडकर चळवळीत आम्ही काम करत असताना आज ही आपली हमदर्द संस्था आज ही गोरगरीब मुलांसाठी जे शालेय शिक्षणातले जे विद्यार्थी आहेत, जे उत्तीर्ण झालेले असतात, ते त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे जे कार्यक्रम राबवतात, खरंच हा आपला अभिमानास्पद हा कार्यक्रम राबवतात. गेले हे बेचाळीस वर्ष हा कार्यक्रम राबवत असतात. त्यांना मी आमच्या संस्थेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम त्यांनी सदैव करत राहावा. त्यांना काय असेल त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना आम्ही बी सपोर्ट करत राहू.
त्यांनी आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांची ही खंत होती की आतापर्यंत चोपन्न वर्षाच्या कालावधीमध्ये असं कधी घडलं नाही की नॉन म्हणजे मुस्लिम होते ते देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होत होते. तर त्यांची अशी इच्छा आहे की त्यांनी देखील याच्यामध्ये सहभाग घ्यावा, निदान शिक्षण क्षेत्रामध्ये तरी या गोष्टी घडल्या नाही पाहिजे, अशी या ठिकाणी हमदर्दची एक इच्छा आहे. तर मी पुणेकर माझ्याच्या वतीने त्यांना सांगू इच्छितो की आपण देखील या ठिकाणी आलं पाहिजे आणि अशा ज्या गोरगरिबांच्यासाठी लढणाऱ्या ज्या काही संघटना आहेत त्यांना आपण मदत केली पाहिजे. धन्यवाद. यशवंत शिंदेसह दत्ता सूर्यवंशी.